महसूल पंधरवडा निमित्त काय संकल्प आहे तुमचा?
आपण कराड उपविभागामध्ये 1 ऑगस्ट महसूल दिन, त्याचबरोबर 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट महसूल पंधरवडा या कार्यक्रमानिमित्त दररोज वेगवेगळे कार्यक्रम आपण याच्यात घेत आहोत. आज 4 ऑगस्ट आहे. स्वच्छ व सुंदर माझे कार्यालय ही संकल्पना आपण या मोहीम स्वरूपात राबवत आहेत. मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये एकूण 8 कार्यालय आहेत. त्या 8 कार्यालयातले सर्व कार्यालय प्रमुख, त्याचबरोबर त्यांचे सर्व कर्मचारी आज आम्ही हे कार्यालय स्वच्छ करत आहोत. त्याचबरोबर आम्ही अशी प्रतिज्ञा घेतलेली आहे की हे कार्यालय फक्त एक दिवस स्वच्छ न ठेवता उर्वरित पूर्ण एक वर्षामध्ये हे कार्यालय हे मंदिर आहे याची जाणीव ठेवून कर्मचारी अधिकारीही हे स्वच्छ ठेवणार आहेत. त्याचबरोबर येणाऱ्या नागरिकांनाही हे कार्यालय स्वच्छ ठेवण्यासाठी आवाहन करणार आहेत.